या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
बार गर्लवरील बलात्कार प्रकरणी सराफ व्यापारी माणिक नारायण पेटकर याला सत्र न्यायालयानं मोठा दणका दिलाय. या प्रकरणी पोलिसांनी अधिक तपास करून साठ दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश देखील सत्र न्यायालयानं दिले आहेत. फिर्यादीनं खोटी फिर्याद दाखल केली आणि आरोपी विरुद्ध पुरावा मिळून येत नाही, त्यामुळे सराफ व्यापारी माणिक सुरेश नारायण पेटकर यास बलात्काराच्या आरोपातून मुक्त करावं, असा संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी, सोलापूर ग्रामीण पोलीस यांनी दाखल केलेला ब समरी अहवाल अतिरिक्त सत्र न्यायाधीश सुरवसे यांनी फेटाळला आणि पोलीस उप अधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यानं पुढील तपास करावा, फिर्यादीनं दिलेले सर्व साक्षी पुरावे नोंदवावेत आणि अहवाल साठ दिवसात दाखल करावा असा आदेश दिला. यात मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी फिर्यादीनं फिर्यादीत कथन केलेली घटना खरी असल्याचं दर्शवणारे पाच साक्षीदारांचं प्रतिज्ञापत्र आणि पोलिसांनी सुरुवातीपासूनच आरोपीला मदत करण्यासाठी फिर्यादीला महिला सुधारगृहात डांबून ठेवल्याचं, तसंच पोलिसांनी जाणीवपूर्वक आरोपीला मदत होईल असा तपास केल्याचं आणि पोलिसांनी फिर्यादीतर्फे आलेल्या साक्षीदारांचे जबाब नोंदवण्याचं टाळून फिर्यादीलाच खोटे ठरवण्याचा प्रयत्न केल्याचं न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. सदरचा युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयानं पोलिसांनी दाखल केलेला ब फायनल अंतिम अहवाल फेटाळला आणि साठ दिवसात फेर चौकशी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. यात मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट संतोष नावकर, ॲडव्होकेट राहुल रुपनर यांनी तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट शशी कुलकर्णी यांनी काम पाहिलं.